माता की वंदे. खेळाचा नियम लक्षात आला सगळ्यांच्या? आला का? परत एकदा भारत माता की वंदे. चार. हा चला की वंदे भारत माता की वंदे. दहा. हा इकडं दोन पॉइंट, इकडं किती येत? हा भारत माता की वंदे भारत माता की एकोणतीस. हा समोर येऊन काय करायचंय? अगोदर एकामेकाला राम राम घालायचा. हा चला या इकडं आणि गोल फिरायचंय. राम राम. हा हा चला त्याच्यानंतर पुढचा आता भारत माता की. हा ए ज्याने अगोदर हात लावलाय का हिसकून नाही घ्यायचा. हा चला परत एकदा परत. हा ए हा जागेवर थांबा, जागेवर. हा किती नंबर होता? हा ए जागेवर चला, सात नंबर वाले. हा पुढ वंदे भारत माता की पंधरा. हा हा गोल्याडा मारायचा आहे. हा भारत माता की वंदे भारत माता की सतरा. हा भारत माता की वंदे पंचवीस. वंदे भारत माता की सव्वीस. हा इकडे किती झाले आता? चार. इकडं चार तीन. अरे चोवीस कोण आहे? ए अरे तो तो झोपेतून उठूनच नंबर गेला. हा चोवीस कोण होता रे? हा चला ए समोरा समोर या अगोदर. हा भारत माता की वंदे तीन.
हा, भारत माता की वंदे वंदे. नऊ. ए कुठे ती जागेवर येऊन दे ना तिला. हा ठेव, ए मध्ये ठेव, मध्ये. हा ठेव मध्ये. हा चला. हा हा भारत माता की वंदे. बारा. ए बारा. भारत माता की वंदे वंदे. वीस. ए हा खाली टाक. हा चला. हा इकडे पॉइंट किती झाले? सहा. इकडं सहा, इकडं सहा. हा अरे हा पाच सहा, पाच सहा. चला भारत माता की वंदे. एकवीस. इकडं इकडं इकडं. अरे इकडं किती झाले? भारत माता की वंदे. अठरा. हा ओके चला. हा आता परत भारत माता की वंदे, भारत माता की, भारत माता की. दोन. हा इकडे किती झाले? इकडं आणि इकडं सात. सात झाले तर दोन्हीकडे बी आता. भारत माता की वंदे वंदे. आता नंबर आहे, आता नंबर आहे, आता नंबर आहे, आता नंबर आलेला आहे पंधरा. इकडं, अरे इकडे किती झाले? भारत माता की वंदे वंदे. आताचा नंबर आलेला आहे, आलाय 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 सोळा. अरे आता किती झाले इकडं? इकडं. आ भारत माता की वंदे वंदे वंदे. सतरा. अरे सतरा वाला कुठे?
हा, जो नंबर घेईल पहा आताचा विजेता संघ आहे इकडं छत्रपती टीम. जोरदार जल्लोष करायचा, टाळ्या वाजवायच्या आता. हा, आता हरलेल्या टीमनी जिंकलेल्या टीमला बक्षीस द्यायचंय. आता ए आता तुम्ही बक्षीस काय द्यायचंय हे तुम्ही ठरवायचंय. हा, खेळ म्हणला की नियम आले आणि जो नियम आहे तो पाळायचा. हा, चला यांना सगळ्यांसाठी एक ऍक्शन सांगायची. हा, ऍक्शन सुचवा. हा, काय करायचंय? ए, तुम्हाला बक्षीस आहे उठबशा, कान पकडा आणि दहा उठबशा मारा. ए हा चला, हा सुरू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. शाबास. हा, आता हरलेल्या टीमला तुम्हाला बक्षीस द्यायचंय. हा, काय करायचंय? हा, कोंबडा बनवायचा यांना, कोंबडा. ए चला बसा खाली, ए खाली बसा आणि कोंबडा बनवून उड्या मारत तिथपर्यंत जायचंय त्यांच्यापर्यंत. हा सुरू. हा चला जागेवर चला. ए सुरू कोंबडा. हा ओके.